तर नमस्कार मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. तर आता असाच या चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर आपण आलो आहे जस्ट पक्षीवर आमच्या नाशिक कोळीवाडा अलिबाग. तर अं, खूप गर्दी असते या पक्षीवर, खूप मच्छीची विक्री होते इकडे. भरपूर गाड्या अशा लोडिंग करून होतात बीचवर. पण पावसामुळे सगळं शांत आहे एकदम आहे. ते पण होता फक्त फक्त पाणी दिसतंय तुम्हाला इथे. नागपूरमध्ये आता भरती आले आणि पूर्ण शांत आहे इकडे एकदम. आणि पाहत होता पूर्ण बोटी आणि पूर्ण अशा या अ, गाड्या आहेत त्या वरती अशा उभ्या आहेत. आणि पूर्ण ह्या बारीक सारीक ज्या मोठ्या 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 असतात बोटी त्या पूर्णपणे बंद झालेल्या आहेत आता. पूर्ण समुद्र खाली एकदम आहे, एक पण बोट नाही त्या मध्ये. आणि हा पक्षीचा देखावा पूर्ण इथं पूर्णपणे हा बाजार होतो आणि एक नंबर. आणि समोर तुम्हाला ते अलिबाग जेटी, तिथे आपला पूर्ण हा बाजार भरतो मच्छीचा. तर अ, भारी वाटते. आता हा समुद्राच्या लाटा आपण पाहतोय एकदम पूर्ण समुद्र हा. तर या पूर्ण हा बारीक बारीक ज्या बोटी आहेत बघा, अशा पट्टीवर लावून ठेवलेल्या आहेत आता, जेणेकरून त्याच्या आतमध्ये पाणी जायला म्हणून उपड्या करून ठेवल्यात. आणि बर्फाची ही बघा ही गाडी असते आणि ही ती मशीन तिचा पूर्ण बर्फ आपण बोटीमध्ये भरतो. आणि इथं सगळ्या बोटी लागल्या असतात पूर्ण आपल्या मोठ्या मोठ्या. तर अं, पूर्ण पट्टी खाली आहे, तुम्ही पाहू शकता. सगळे व्यापारी बोला किंवा जे कामगार लोक आहेत ते सगळे सगळे गावाला गेलेत. तर अं, आता ही इकडे एक बारीक बोट आहे, ती पाशी ठेवलेली आहे इकडे. तर अं, पूर्ण असा अ, पुढे पण दाखवणार आहे जिथे आपण बो बोटी ठेवतो, म्हणजे बोटी पण लावून ठेवतो, म्हणजे पूर्ण जागेवर वरती. तर अ, तिकडे आपण जावं नंतर. बघा, हा पूर्ण देखावा बीचचा, पूर्ण समुद्र खवलेला आहे एकदम. म्हणून अ, मच्छीमारी या टायमाला पावसामध्ये मच्छी मारत नाही, बंद असते आपली मच्छी पूर्ण. आणि हा मच्छी पण सीझन असतो की मच्छींना एक निवांत आझाद एक एकांत, म्हणजे त्यांचं असा एक अंडी देण्याचा त्यांचा हा वेळ असतो म्हणून. तर अ, पाहू शकता ही पट्टी आपली पूर्ण खाली आहे इकडं. इथं हा आपला रोड होता पूर्ण असं इथं टपऱ्या बिपऱ्या बारीक आहेत त्या त्या पूर्ण बंद आहेत. पार्टी पण पूर्ण सुनसान एकदम.
तुम्ही सर्व पाहत होता बघा, अशा बोटी लागल्या पूर्ण दिसतात काय, पूर्ण अशा बोटी साईडला लावून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून म्हणजे बांधून ठेवलेल्या आहे, म्हणजे मोठ्या उद्यामध्ये पुढे वाहून जायला नको म्हणून साईडला अशा लावून ठेवल्या बोटी. इकडे पण आहेत अलीकडे. आणि हे आपले टँकर जे पण असतात फिशिंगचे, बर्फाचे सगळे इथं आपण बघता. पूर्ण आहे पट्टी शांत, कोण नाही, एक माणूस नाही इकडे. तर आता आपण आलोय असा मुंबईजवळ आतमध्ये कोल्यामध्ये. इथं बघा किती बोटे बघा लागल्या लागलेल्या, तुम्ही पाहू शकता. हे बघा भरपूर बोटे, बारीक मोठे बोटे आहेत त्या इकडे अशा लागल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. अरे चिंबोडे पण बघा आला तिकडे लगेच. वा किती बोटे आहे बघा इकडे. तर अशा प्रकारे ह्या अशा बोटी सगळ्या ह्या अशा लागल्या असतात एक साईडला, जेणेकरून काही नुकसान नको व्हायला म्हणून. अजून खूप मोठ्या आहेत, भरपूर आहेत, तुम्ही पाहू शकता. एक तर आपला मित्र आहे तिथं, हे बघा यांनी चिंबोरा पकडला आहे गाड्यामध्ये, तुम्ही पाहू शकता. हे बघा आता आपण चला बघा जाऊ चिंबोरा. आमचा हा फायदा असतो की गाड्या एवढे टाकायचे, बारीक बारीक मच्छी पेरावर आहे, पेराचे व्हिडिओ काढले मी तुम्हाला पाठवतो मी एकदा करून. तर ह्या मच्छी बारीक मच्छी खायला मस्त असतात आणि चिंबोरेमध्ये बघा मस्त मजा येते. इथं भेटतात जे तिथे तिथे मस्त होते ते मोठ्याला. एक नंबर साईज आहे कडकमध्ये बघा. इथं एवढ्या ह्या बोटी असतात भारीमध्ये. जाले बिले पण सगळ्या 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 बोटीच्या सगळ्या इथं सगळ्या हे बघा, हे जाले बिले तिथं सगळे. आणि आता सगळे जाळे शिमोरे असतात, हे जाली आहेत ती सगळी झाकून जाते सगळे व्यापाऱ्यांची. आणि पाहू शकता हे बघा. तर आता आम्ही चाललो अलिबागला आणि संध्याकाळीची वेळ आहे भारीमध्ये. अजून सुद्धा अजून काय मावळत नाही वाटते. आणि मग तुम्ही परत आमची पक्षी आणि आमच्या काय बोटी कसं लागल्या आहेत ते आणि पुन्हा बघतोय माहोल. तर आता चाललो आम्ही अलिबागला, तर बघूया.
हो.
चालेल, घेऊन चालले.
कसला आहे बघ मोठा, आईच्या गावाचा माठ ह्याचा वाटे आहे, असले पाईपलाईनचा आहे. बाप रे बाप, बघ ठोकवे का आपल्याला. कसला आहे आईचा त्याचा. बा कसला भाई बघ. आता मी आलोय परत रिटर्न आणि आपला स्टाईल हब दुकान मित्राचा तो खूप जोरात चालू आहे. आणि हा बघ अजून एक आलाय. आईला भारी रे पिंजरे हे मोठे मोठे. आता आमचं काम झालं, आम्ही घेतली कितानी पावसासाठी आणि आता चाललो आम्ही. नक्कीच भेट द्या आमच्या स्टाईल हबला. गेला रे तर मस्त सूर्य होता, एक नंबर असा व्ह्यू. आता मी चाललो पुन्हा घरी आणि आजचा हा ब्लॉग तर संपवतोय. भेटूया पुढल्या ब्लॉग मध्ये. आणि अं, जो कोण नवीन असेल आपल्या ब्लॉग मध्ये तो नक्की सबस्क्राईब करा त्या चॅनलला. आता असाच नाव आहे चॅनलचं.
आता असंच नाही येत काय?